नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माणसाने विचार अगदी असा मोठा केला पाहिजे, माणसापेक्षाही मोठा विचार केला पाहिजे. खरं म्हणजे आपल्या कुवतेपेक्षाही मोठा विचार केला पाहिजे. कारण कारण मोठा विचार हेच माणसाला मोठं बनवतं. आपल्या समोर ध्येय अगदी असं मोठं ठेवा, कधी ना कधी, केव्हा नाही केव्हा ते त्या ध्येयाप्रत आपण जाऊच जाऊ. म्हणून म्हणून ध्येय मोठं ठेवलं पाहिजे. कुणाला मागायचं असेल अगदी भरभरून मागा, मोठं मागा, लहान सहान कुपमंडूक विचार करू नका. मित्रांनो, एक आजीबाई होती. आजीबाई अगदी जर्जर झालेली म्हातारी, पण तिच्या डोळ्याने दिसत नव्हतं. हे दुःख ती कितीतरी दिवसापासून आपल्यासोबत वागवत होती. त्या दुःखानं ती विव्हळत होती. हे दुःख तर होतच होतं, पण मित्रांनो ती भुके कंगाल होती. तिच्याकडे खायला प्यायला फारसं काही नव्हतं. जर्जर झालेली झोपडी होती. अशा दारिद्र्यामध्ये ती आपलं आयुष्य कंठत होती. दुसरं दुःख आणि तिसरं दुःख होतं, तिला एक मुलगा होता. त्या मुलाचं लग्नही झालं होतं. पण प्रत्येक माणसाची एकच इच्छा असते आणि ते म्हणजे आपण जिवंत असेपर्यंत आपण आपल्या नातवंडाचं मुख पाहिलं पाहिजे, नातवंडाचं सुख घेतलं पाहिजे, नातू पाहिले पाहिजे. आपल्या मुलाला मुलं बाळं, त्याचे मुलं बाळं आपल्या अंगाखांद्यावर खेळवता आले पाहिजे. हेच म्हातारपणाचं एकमेव सुख असतं. ते तिच्याकडे नव्हतं. मुलगा होता, सून होती, पण मात्र त्याला मूल नव्हतं. म्हणजेच आजीबाईला नातू नव्हता. नातू नसण्याचं, निर्धन असण्याचं, गरिबी असण्याचं, दारिद्र्य असण्याचं आणि आणि आपल्याला डोळ्याने दिसत नाही हे आंधळेपणाचं, असं तिहेरी दुःख घेऊन आजीबाई जगत होती. जगता काय, काय तिचं जगणं हे खरं म्हणजे मरणासारखंच होतं. पण तरीही मात्र या मरण यातना सोसता सोसता आजीबाई एक गोष्ट नित्यनेमानं करत होती, ती म्हणजे देवाची भक्ती. देवाची नित्यनेमाती भक्ती करायची. देव प्रसन्न झाला. देव म्हणाला, आजीबाई तुझ्या भक्तीवर मी अगदी मनापासून प्रसन्न आहे, माग, तुला काय मागायचं आहे ते माग. आजीबाईला फार आनंद झाला. म्हणाला की मी देवाला हे मागेल, ते मागेल, ते मागेल, पण देव काय कमी हुशार असतो. देव म्हणाला की आजीबाई तुला मी देतोय, पण एकच गोष्ट माग. आजीबाईला प्रश्न पडला, पण आजीबाई काही कमी हुशार होती? देव तर हुशार होताच होता होताच होता, पण आजीबाई सुद्धा काही कमी हुशार नव्हती. आजीबाईने ठरवलं की आपल्याकडे दुःख तर भरपूर आहे, नातू नसण्याचं दुःख आहे, आंधळे असण्याचं दुःख आहे, आपण गरीब दारिद्र्य असल्याचं दुःख आहे, पण देव म्हणतो एकच मागायचं, पण मागायचं. आणि म्हणून आजीबाईने विचार केला. अगदी संधी तिच्या दारावर टक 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 आवाज करत आली होती. संधी आली होती. आजीबाईने ठरवलं की संधीचं सोनं करायचं. आजीबाईने मागितलं, काय मागितलं? आजीबाईने मागितलं की देवा, माझा नातू सोन्याच्या पाळण्यात हलताना मला पाहू दे. काय मागितलं आजीबाईने? देवा, माझा नातू सोन्याच्या पाळण्यात हलताना मला पाहू दे. देव अवाक झाला, पण देव त्याच वेळेस खुश सुद्धा झाला की आपणच या धर्तीवर माणसं कशा पद्धतीने निर्माण केलीत, किती बुद्धिवान निर्माण केलीत, आजीबाईसारखी किती बुद्धिवान निर्माण केलीत की आजीबाईने एकाच झटक्यामध्ये तीन गोष्टी, एकाच वाक्यामध्ये तीन गोष्टी मागितल्या आहेत. माझा नातू मला सोन्याच्या पाळण्यात हलताना पाहू दे, म्हणजे नातूही मागितला. सोन्याच्या पाळणा, सोन्याचा पाळणा कोण करेल? जो प्रचंड श्रीमंत असेल, प्रचंड श्रीमंती मागितली. आणि पाहू दे म्हणजे डोळे सुद्धा मागितले. मित्रांनो, तीन गोष्टी आजीबाईने एकाच वेळेस एकाच दमात अगदी विचारपूर्वक मागितल्या. तात्पर्य काय? या गोष्टीतून आपण काय शिकणार? मित्रांनो, आपण जगत असतानाही आपल्या आयुष्यामध्ये अशा अनेक संधी येतात की ज्या संधीमध्ये आपण लखलाभ होऊ शकतो. ज्या संधीचं सोनं जर केलं तर आपण श्रीमंत नव्हे तर सुख समाधानाने जीवन जगू शकतो, अत्यंत वैभवपूर्ण जीवन जगू शकतो. पण पण ती संधी आपल्याला घेता आली पाहिजे, नसेल तर निर्माण करता आली पाहिजे. निर्माण केली तर त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. मित्रांनो, संधी कधी कधी आपल्या दावा दारावर टक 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 आवाज करते. आणि एक मात्र लक्षात घ्या मित्रांनो की प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी कोणती ना कोणती केव्हा ना केव्हा संधी येते म्हणजे येतेच. जे माणसं विकास पावतात ते संधी शोधत असतात आणि जे माणसं अजूनही दारिद्र्यामध्ये खितपत पडलेले असतात त्यांच्याही आयुष्यात संधी येते मित्रांनो. पण पण ज्यावेळेस संधी आपलं दार ठोठावतं त्यावेळेस ते निद्रिस्त असतात, आळशी असतात, झोपलेले असतात किंवा त्या संधीकडे ते त्या दृष्टीने पाहत नाही. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात संधी येते, त्या संधीचं सोनं करायला शिका. अगदी अगदी त्या आजीबाईसारखं. आणि आणि मागायचं असेल तसं मोठा विचार करा. आयुष्यात जो माणूस मोठा विचार करेल, भव्य विचार करेल, दिव्य विचार करेल, तोच तोच मोठा होईल. ही गमक मात्र विसरू नका. धन्यवाद.